जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना काल आपण विरक्त लक्षणाला सुरुवात केली. दशक दुसरा, समास नववा. एका महत्त्वाच्या ओवीपर्यंत काल आपण आलो. विरक्ते विवेके असावे. ही संपूर्ण ओवी पहा. विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी. विरक्त पुरुषानं कसं असावं हे एका पद्धतीनं समर्थ सांगतात आणि दुसऱ्या पद्धतीनं या ओवीत विरक्त माणसाची लक्षणं लपलेली आहेत की त्याच्याजवळ अखंड विवेक असतो, वाढवलेला अध्यात्म असतो आणि मुख्यतः दमनविषयी धारिष्ट्य असतं. या तीनही गोष्टी आपण थोड्या विस्तृतपणे पाहूया. काल आपण एका विषयाला स्पर्श केला, तो म्हणजे विरक्ते विवेके असावे. विरक्त व्यक्तीनं कसं असावं तर विवेकानं असावं, म्हणजे आत्मानात्मविचार सतत जवळ बाळगावा, त्याच्या चिंतनात राहावं. आता हे चिंतन जसजसं मुरत जाईल तस तसाच अंतरामध्ये अध्यात्म वाढणार आहे. विवेके अध्यात्म वाढवावे असं पुढं ते म्हणतात. याचा शब्दार्थ करताना असं म्हटलं जातं की विरक्त व्यक्तीनं अध्यात्म वाढवावा, म्हणजे जगामध्ये अध्यात्माचा प्रचार करावा. पण या पूर्ण ओवीचा एकत्रितपणे अर्थ पाहणं गरजेचं आहे. विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे. विवेकामध्ये राहावं, अध्यात्म वाढवावा असं समर्थ म्हणतायत. म्हणजेच काय, तर जो आत्मानात्मविचार चिंतनानं आपण आपल्या आत मुरवणार तो जितका जितका आपण मुरवत जाऊ तितका तितका आपलाच अध्यात्म वाढत जाणार आहे. बाह्य प्रचाराबद्दल समर्थ इथं सांगत नाहीयेत. परमार्थाचा प्रचार ही गोष्ट सद्गुरू आज्ञेने करण्याची गोष्ट आहे, आपल्या मनानं ठरवून करण्याची ती गोष्ट नाही. श्री महाराजांनी सर्वसामान्यांना रामनामाचा उपदेश केला, रामाची मंदिरे बांधली, प्रपंचात राहून लोकांना परमार्थ कसा करायचा आहे शिकवलं. पण ते त्यांनी त्यांच्या मनानं केलं नाही, त्यांनी ठरवून ते केलं नाही. तसं करण्याची त्यांच्या सद्गुरूंची म्हणजे तुकामाईंची त्यांना आज्ञा होती.
परमार्थ प्रचाराचं काम हे असं गुरु आज्ञेनं करणं आवश्यक असतं. गुरु शिष्याला पूर्ण ओळखून असतात. शिष्य कदापि स्वतःला ओळखू शकत नाही. दोन अवस्था येतात. मी साधन करत आहे किंवा आपल्याकडून साधन घडत आहे याच्या जाणीवेची एक अवस्था असते आणि त्या जाणीवेच्या पलीकडे गेल्यानंतरची एक अवस्था असते. त्या पलीकडच्या अवस्थेमध्ये स्वतःची परीक्षा घेणारं तिथं कोणीच असत नाही. त्यामुळं मला आत्मज्ञान झालं ही जाणीव खऱ्या आत्मज्ञानी साधकाला असतच नाही. शिष्याच्या आत्मज्ञानावरती सद्गुरूच शिक्कामोर्तब करतात. त्यामुळं सद्गुरूच त्याला आज्ञा देऊ शकतात की त्यांना अध्यात्माचा, परमार्थाचा प्रचार करायचा की नाही. इथे मात्र समर्थ आंतरिक विरक्त लक्षणाबद्दल बोलतायत. पहिली गोष्ट म्हणजे ते विरक्त लक्षण अंगी असणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सांभाळणं गरजेचं आहे. आणि या दोन्हीबद्दल समर्थांनी या ओवीमध्ये उपदेश केलेला आहे. विरक्त लक्षण अंगी बांधण्यासाठी आत्मानात्मविचाराचं चिंतन हा सर्वोत्तम मार्ग आहे. दोन गोष्टी आहेत. एक तर त्याच्यामध्ये पूर्ण तत्त्वज्ञान सामावलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्मानात्मविचार हा साधनेचाच एक भाग आहे. कोणतेही सद्गुरू शिष्याला तू ब्रह्म आहेस हाच उपदेश करतात. तू हा देह आहेस हा उपदेश सद्गुरू करतच नाहीत. आणि तू ब्रह्म आहेस या उपदेशाला अंगीकारण्यासाठीच सद्गुरू साधना देतात. म्हणजे त्यांनी कोणतीही साधना दिली, नामस्मरणाची असेल किंवा ध्यानाची असेल, तरी त्या साधनेनं आपण सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहोत या बोधामध्येच शिष्याला जायचं असतं. म्हणजे साधन काल सोडला तर त्याच्या हातामध्ये आपण सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहोत याच्या चिंतनाशिवाय दुसरा सर्वोत्तम उपाय शिल्लक राहत नाही. म्हणून समर्थ म्हणतायत, विरक्ते विवेके असावे. त्या विवेक विचाराला धरून त्यांना असावं तर तो विरक्त होईल, किंवा जर विरक्त असेल तर त्याची विरक्ती आणखी दृढ होईल. एक गोष्ट कदापि आपण विसरता कामा नये की आपण प्रपंचामध्ये आहोत, संसार सागरामध्ये आहोत. आता त्याची जाणीव किती तीव्र आहे हे प्रत्येकाच्या साधनेवरती अवलंबून आहे. पण एखादा तीव्र साधक असला, एखादा मध्यम असला किंवा एखादा कनिष्ठ असला तरी तो संसारामध्ये आहे हे तथ्य बदलत नाही.
एक उदाहरण सांगायचं झाल्यास सगळेच पाण्यामध्ये पडलेले आहेत हे तथ्य जर खरं असेल तर ओलं होण्यापासून कुणीही वाचू शकत नाही. त्यामुळं जो संसारामध्ये आहे, प्रपंचामध्ये आहे, ज्यानं मुळात देह धारण केलेला आहे त्याला विषयाचा स्पर्श होणारच आहे. प्रत्येक वेळी त्यांना अंतरामध्ये विवेक विचार जागृत ठेवून सावध असणं गरजेचं आहे. जितका जितका तो जागृत आपण ठेवू तितका तितका परमार्थ अध्यात्म अंतरामध्ये वाढणार आहे. याचा दुसरा अर्थ असा की जीवाची आत्मस्वरूपाकडची वाटचाल तितकी तीव्र होत जाणार आहे. आता हे घडणं ही वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. प्रत्येक क्षणाला आपल्या आड काही गोष्टी येतात. मुख्यतः आपलं मन येतं, आपल्या इच्छा अपेक्षा आपल्या आड येतात. षड्रिपुत्र आहेतच, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. मग या सगळ्या गोष्टींना चुकवून मी आत्मा आहे हे चिंतन जर आपल्याला अंतरामध्ये दृढ करायचं असेल तर धारिष्ट्य आपल्याला निश्चित गरजेचं आहे. धारिष्ट्याशिवाय हे आपल्याला करता येणार नाही, कारण समोरून प्रत्येक वेळी विषयाचा मारा होणार आहे. समोरून प्रत्येक वेळी आपलेच विकार आपल्याला त्या विषयामध्ये ढकलणार आहेत. बरं, यातील काही स्थूल नाही. डास चावू नयेत म्हणून आपण मच्छरदाणीमध्ये बसू, पण विषयाच्या माऱ्याचं काय करणार? आपल्या आत विकार आहेत, ते बाहेर धावत आहेत, त्यांचं काय करणार? आपले हातपाय बांधून ठेवता येतील, डोळे बंद करता येतील, पण बंद झालेल्या डोळ्यांपुढे मनोमय विश्व उभं राहतं, त्याचं काय करणार? मन इकडे तिकडे धावतं, त्याला कुठे बांधणार आणि कशानं बांधणार? म्हणून इथे धारिष्ट्य लागतं. समर्थ म्हणत आहेत, विरक्ते धारिष्ट धरावे दमन विषयी. जीवाची ओढ मुळात विषयांकडे आहेच. विषयांकडे त्याची ओढ नसती तर मुळात जन्मच झाला नसता. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. म्हणजे हा जीव विषयांकडे जाणार आणि त्यात सुख शोधणार हे अपेक्षितच आहे. याच्या उलट्या प्रवासासाठी आत धारिष्ट्यानं त्याला अडवता आलं पाहिजे. आणि ही अडवणूक सूक्ष्म आहे. विषयाचा होणारा मारा सूक्ष्म आहे, माध्यम त्याचं स्थूल आहे. म्हणजे डोळ्याला सोन्याची अंगठी दिसते, सोनं हे स्थूल आहे, सोन्याची अंगठी स्थूल आहे, ते माध्यम झालं. पण त्यांना जो विषय आत येतो, जी इच्छा आत येते ती सूक्ष्म आहे आणि त्या इच्छेपाशी अंगठीचा विषय लपलेला आहे.
म्हणजे पहा बरं का, डोळ्यांचा विषय आहे दृश्य, दृश्यामध्ये अंगठी आली. आता अंगठीचा विचार मनामध्ये आला आणि ती घ्यावी असा मोह निर्माण झाला. म्हणजे डोळ्यांचा असलेला विषय मग आपल्या मनाचाही झाला. अशा पद्धतीनं सूक्ष्मतेनं त्यांना आपल्या आत प्रवेश केला. आता याला अडवायचं असेल तर डोळ्यांची वाट बंद करून कसं चालेल? डोळ्यांमधून तर तो विषय आत आलेला आहे. डोळे जरी बंद केले तरी आतील चिंतन थांबणार नाही. त्यामुळं त्याच्या अडवणुकीची वाटसुद्धा सूक्ष्म आहे आणि ती वाट विवेक विचारामध्ये लपलेली आहे, आपल्या चिंतनामध्ये लपलेली आहे. चिंतन जितकं दृढ होत जाईल तितका तितका हा विचार पक्का होत जाईल की या गोष्टींशी आपला संबंध नाही. देहच मुळात जिथे परका आहे तिथे देहाच्या गरजा आपल्या कशा असतील? त्या परक्याच झाल्या. मग जर परक्या असतील तर त्यांची आसक्ती आपोआपच कमी होईल. पण हे आपल्याच्यानं सहजतेनं घडत नाही, कारण आपण देहाला चिकटून आहोत म्हणून. यासाठीच इथे समर्थांनी धारिष्ट हा शब्द वापरला आहे. तिथे धारिष्टच लागतं हे ठरवण्यासाठी की मी देह नाही. तिथे धारिष्ट लागतं समोर विषय आल्यानंतरही आपला ओढा विषयाकडे जाऊनही तो ओढा अडवण्यासाठी की नाही, मी हे करणार नाही, म्हणजे वाटत असलं तरीही करणार नाही. म्हणून समर्थांनी इंद्रिय दमन हा विषय पुन्हा एकदा सांगितला. एकदा तो त्यांनी सत्वगुण लक्षणामध्ये सांगितला होता. मन भलतीकडे धावे ते विवेके आवरावे, इंद्रिये दमन करावे तो सत्वगुण. तेव्हा सुद्धा त्यांनी विवेक हाच मार्ग सांगितला होता दमनासाठी. आणि इथेही त्यांनी तेच सांगितलेलं आहे की विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी. या विवेकानंच, या विवेक विचारानंच जो सूक्ष्मपणे अंतरात चिंतनानं वाढवायचा आहे त्यानंच आपण या विषयाची उर्मी थांबवू शकतो आणि मग इंद्रियांचं दमन होऊ शकतं. शम आणि दम असे दोन विषय इथे येतात. मनामध्ये त्याचं चिंतन अडवणं हे झालं शम किंवा शमन, आणि प्रत्यक्ष इंद्रियांनी ती कृती न करणं हे झालं दमन. दोन्ही गोष्टींमध्ये मूलतः त्या विषयाच्या अधीन न होणं हाच मुख्य भाग आहे आणि हे घडण्यासाठी अंतरामध्ये चिंतन असावं लागतं. जो विरक्त आहे तो हे चिंतन जपतो आणि वाढवतो, आणि ज्याला विरक्त व्हायचं आहे त्यानं हे चिंतन जपावं आणि वाढवावं, अशा दोन्ही पद्धतींनी उपदेश समर्थांनी इथं केलेला आहे.
यासाठीचा आणखी एक सुंदर उपाय पुढच्याच ओवीमध्ये ते सांगतात. विरक्ते राखावे साधन, विरक्ते लावावे भजन, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगट व्हावे. ब्रह्मज्ञान प्रगट व्हावे असा शब्द आहे बरं का, किंवा लावावे भजन, राखावे साधन अशा पद्धतीचे शब्द समर्थांनी वापरलेत. पुन्हा पुन्हा समर्थ साधनेचे प्रयत्न सांगत आहेत. प्रयत्नपूर्वक मुद्दामून करण्याची गोष्ट समर्थ सांगत आहेत. साधन तुम्हाला मिळालेलं आहे ते तुम्ही राखा, राखण करा त्याची, एक प्रकारे जपून ठेवा, त्याला कुठे हातातून निसटू देऊ नका. त्याचा दुसरा अर्थ असा की ते साधन निसटेल, आपण त्या साधन मार्गावरून घसरू असे अनंत प्रसंग जीवनामध्ये येतात. त्या त्यावेळी आत सावधान पाहिजे आपण, धारिष्ट्य अंगामध्ये पाहिजे. मगाशी म्हटल्याप्रमाणे की हे मी करणार नाही, या वाटेला मी जाणार नाही. मग त्याला भाव आपण वेगवेगळ्या प्रकारचे जोडू शकतो. मी महाराजांचा आहे, मी हे करणार नाही. मी भगवंताचा आहे, मी हे करणार नाही. मी दासबोध श्रवण करतोय, त्याचं मनन चिंतन करतोय, तर या वाटेला आता मी जाणार नाही. मार्ग कोणताही असेल, शेवटी आपल्याला आपल्याच आतून स्वतःला थांबवायचं आहे आणि आपल्याला मिळालेली साधना राखून ठेवायची, तिचं एक प्रकारे रक्षण करायचं आहे. हे रक्षण जर आपण केलं नाही तर वेगवेगळ्या मार्गांनी ती बाहेर पडेल. जसं आपण भांड्यात पाणी घेतलं, पण भांड्याला जर भोक असेल तर किती काळ त्या भांड्यात पाणी राहणार? भोक जितकं मोठं तितक्या लवकर ते पाणी निघून जाणार. हे भोक आपण पडू देऊ नये. आपली ऊर्जा, आपलं चिंतन, आपली चैतन्य शक्ती विषयामध्ये वाया न घालवता आपल्या साधनेपाशी आपण राहावं. साधना देहानं करता येते आणि देहाव्यतिरिक्त सुद्धा करता येते. ज्यावेळी नामस्मरणामध्ये आणि ध्यानामध्ये देहाचं भान सुटतं त्यावेळी जी साधना सुरू राहते ती देहाशिवाय सुरू राहते. पण तिथपर्यंत जाण्यासाठी आधी देह साधनेमध्ये बसवावा लागतो. काम करता करता जरी आपण नाम घेऊ म्हटलं तरी त्यासाठी सुद्धा देह लागतोच. आणि जिथे देह आहे तिथे त्याला विषयाचा स्पर्श आहे. त्यामुळं आत सावध राहून विषयाकडे आपण जाणार नाही मनानं बरं का, आणि त्याचं चिंतन करून तिकडे आपली शक्ती वाया घालवणार नाही, याची सावधानता शिष्यामध्ये लागते, साधकामध्ये लागते. इथे जर तो सावध राहिला तर त्याचं साधन राखलं जातं, त्या साधनाचं रक्षण होतं.
मग करत असलेल्या कर्मांमध्ये तो नामस्मरणात आहेच, पण जेव्हा त्याला रिकामा वेळ मिळेल, शांत बसून डोळे मिटून तो नामस्मरणामध्ये किंवा ध्यानामध्ये खोल उतरेल, तेव्हा त्याचं रक्षण केलेलं साधन त्याच्या उपयोगी पडतं. आधीच जर धाव विषयांकडे झाली असेल, देहानं नको ती कर्म घडली असतील, तर मग साधनेच्या वेळी, ध्यानाच्या वेळी तीच कर्मे, तेच चिंतन, तेच विचार आपल्यासमोर उभे राहतात. पण जर धारिष्ट्यानं, सावधानतेनं साधनेचं रक्षण केलं असेल तर मात्र सहजतेनं साधकाला साधनेत मुरता येतं, शिरता येतं. देहाचं भान एकदा हरपलं की देहाला सुटून साधना होते आणि इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादींव्यतिरिक्तही आपल्याला आनंदाचा, समाधानाचा अनुभव येऊ शकतो हे साधकाला कळून येतं. अशा पद्धतीनं आपल्या देहाला विसरून साधनेमध्ये मुरत जाणं हे खरं भजन आहे, ही खरी सद्गुरुपदिष्ट साधना आहे. नाहीतर तोंडानं भजन म्हणत आहे, हातानं टाळ्या किंवा टाळ वाजवत आहे, पण चिंतन जर आत विषयाचं असेल, जे भजन म्हणत आहे त्यातल्या भावाकडे लक्ष नसेल, अर्थाकडे लक्ष नसेल आणि त्या अर्थाचं चिंतन जर दिवसभर झालं नसेल तर असं भजन केवळ बाह्याचार म्हणून राहतं. हे भजन जर बाह्याचार म्हणून केलं गेलं नाही, तन्मयतेनं एकाग्रपणे केलं गेलं, भगवंत आणि आपण एवढेच इथे आहोत किंवा आपले सद्गुरू आणि आपण एवढेच आहोत या भावानं केलं तर मात्र हे भजन साधनेला उपकारक ठरतं. पण खरा भजनाचा अर्थ या आंतरिक अवस्थेशी निगडीत आहे. आपण कुणी नाही हे ऐकून आणि वाचून काही उपयोग नाही, त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन आत्मसमाधानापाशी पोचता आलं पाहिजे. केवळ आणि केवळ गुरुकृपेमुळं हे साधकाला शक्य होतं, पण त्याचे प्रयत्नही तितकेच महत्त्वाचे असतात. म्हणून समर्थ इथे राखावे, लावावे अशा पद्धतीचे शब्द वापरतायत. ओवीमध्ये ते पुढे म्हणतात, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगट व्हावे. ब्रह्मज्ञान हे विशेषच आहे, पण विशेषत्वानं विशेष हा शब्द समर्थांनी का वापरला? कारण हे ब्रह्मज्ञान आता द्वैतातून मिळवायचं नाहीये. केवळ मी ब्रह्म आहे या अवस्थेपर्यंत न जाता त्याच्याही पुढे जाऊन त्या मीचाही लय होऊन केवळ शुद्ध ब्रह्मज्ञान शिल्लक राहिलं पाहिजे.
हे विरक्त करतो किंवा हे विरक्तानं करावं असं समर्थ सांगत आहेत. आता आपण आपल्या या मीच्या पलीकडे जाणार कसं? हा आपला मी मूलतः आपल्या देहाला चिकटलेला आहे. म्हणूनच आपण भजनाचा सखोल अर्थ पाहिला. जोपर्यंत या देहाला विसरून आपण ध्यानावस्थेत राहत नाही किंवा नामचिंतनात राहत नाही, तोपर्यंत देहाची आणि या मीची झालेली गाठ सैल पडू शकत नाही. ती सैल पडते केवळ आणि केवळ सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये, सद्गुरूंच्या कृपेने. आणि ही मीची गाठ सैल पडली की ब्रह्मज्ञान आतूनच प्रगट होतं. ते तिथे साक्षात आहेच आहे, बाहेरून कुठून ते आत येत नाही. तरीही समर्थांनी प्रगट व्हावे असा शब्द वापरला, कारण समर्थ इथं साधनेचे प्रयत्न सांगत आहेत. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये वर्षानुवर्ष घालवावी लागतात. आपल्या आड येणारं मन, आपल्या आड येणारी बुद्धी, तर्क हे सगळं बाजूला टाकून आपल्या देहाला विसरून आपल्या स्वरूपामध्ये स्थिर राहायला शिकावं लागतं. यासाठी पुष्कळ काळ लागतो. कित्येक वर्ष तर मनाला शांत करण्यामध्येच जातात, निर्विचार शून्यावस्था येण्यामध्येच जातात. तिथून पुढे पुष्कळ वर्षांनी अमन अवस्था येते. मन जवळजवळ मेल्यासारखे होते, पण अजून शिल्लक असते. आणि पुष्कळ काळानंतर उन्मन अवस्था येते. उन्मनीमध्ये मात्र मन पूर्णपणे मरून जातं आणि जीव शिवरूप होऊन जातो. आतच शिव आहे, बाहेर कुठे नाही. आतच आपला आत्मस्वरूप आहे, बाहेर कुठे नाही. पण ते अशा पद्धतीनं साधनांचे प्रयत्न करून प्रगट व्हावं लागतं. म्हणून समर्थ शब्द वापरतात, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगट व्हावे. विशेष असलेलं हे म्हणजे द्वैतरहित असलेलं हे ब्रह्मज्ञान आतून साधना करून प्राप्त करून घ्यावं. पुढच्या ओवीत तेही गोष्ट आणखी ठसवतात. विरक्ते भक्ती वाढवावी, विरक्ते शांती दाखवावी, विरक्ते यत्ने करावी विरक्ती आपुली. प्रयत्नांना जाणीवपूर्वक केलेल्या साधनेला समर्थांनी किती महत्त्व दिलंय पहा. हा सर्व भाग आणि पुढे समर्थ काय म्हणत आहेत ते आपण उजळणीमध्ये यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.